विश्वजीत आमले विजय झाला. अध्यक्षा सदाशिवराव हे घ्या जरा टाळ्या करा की विश्वजीत आमलेसाठी आमच्या पोराला हो. किसन आमले यांचा पुतण्या विजय झाला. कुणाकडून? मारुती येवले यांच्या वतीने शंभर रुपये, प्रदीप हजार यांच्या वतीने शंभर रुपये. विश्वजीत आमलेला उद्धव माने चेअरमन यांच्या वतीने एक हजार. तो आला प्रशांत जगताप, नगरचा पोरगा. ज्या ज्या वेळी वजन दिलं त्या त्यावेळी नंबर काढणारा प्रशांत. हात वरती कर प्रशांत जगताप. कोल्हापूर महापौर केसरी अमृता भोसलेचा पट्टा हात आलेला आहे. शहाजी पवार पारगावकर नाना आत आलेले आहेत. भोसले शाळा सांगलीचे वस्ताद. मनोज सतपाल सोनटक्के सागर तामकडे कुस्ती प्रारंभ झाल्या. सतपालना चालू वर्षी सत्त्याण्णव किलोला सुवर्ण पदक घेतलं. मेडचा पोरगा, माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यातला एका गरीबाचा पैलवान. रामचंद्र पवार यांच्यातील कोणाला? विश्वजितला शंभर रुपये या. हे सर घ्या बक्षीस तुमच्याकडे. गणेश हरिदास यांच्या वतीनं पाचशे रुपये विश्वजितला दिलेला आहे. दोन कडकडणाऱ्या बिजल्या आत आलेल्या आहेत, प्रशांत आणि समीर. प्रशांत जगताप आलेला आहे, समीर शेख आलेला आहे. संदीप मोठे, हितेश कुमार, माऊली कोकाटे, विशाल बोंडो. कपडे काढून तयारी लागा. विश्वजित आमलेला लक्ष्मण साळुंके गोसाईची यांच्या वतीने एकशे एक्कावन्न रुपये वरचा रुपया पण दिलेला आहे. बक्षीस म्हणायचं याला. कुणाकडे जर मागितलं तर त्याला उसणं म्हणत्या. दोन्ही हात पसरलं त्याला भीक म्हणत्या. काय घालून देतो म्हटलं की त्याला व्याजाला म्हणत्यात. कुठं तर जामीन हो म्हणलं. शबास शबास, वा, हा हलगी वाजते हो. त्या सतपालच्या आणि सागरच्या गोष्टीला या शहाजी नानाला.
औंध सगळ्या वाटा औंधला एक झालेल्या आहेत. कुठल्या गोष्टीला शामराव मानेला घ्यायचं, शामराव तात्या आत्या साक्षात हनुमान इथं उपस्थित आहे. चिरंजीव मारुती. पंचांचा निर्णय, पंचांचा मनोज कदम नांदोशीचा पैलवान विजय झाला.